MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तर कुणाला बोलायचं म्हणा आता त्याच्यात कोण आहे? तू बोलतो स्वतःहून, मग इथं मी दिसायला पाहिजे कोणाला तर व्हिडिओ घ्या, त्याला बोलू खाली बघावं लागणार आपल्याला. हे काडकीवरून व्हिडिओ कसला भारी येत ते वाटायला.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपापल्या घरी
आपला परिवार आहे आता. हो मेरप्पा, हे आपला परिवार आहे आणि जीवन यांच्यासाठी जगायचंय. आमचे मोठे बंधू आले इकडे या भाऊ, या या. हे हे आमचे मोठे भाऊ आहेत. घरी आमचा छोटा मोठा उद्योग, व्यवसाय, शेती सगळं सांभाळतात, म्हणून आम्हाला दोन पैसे गाडीत टाकायला मिळतात. एक मिनिट.
दीपक तुम संघर्ष करो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.